शौर्य रणरागिणी न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी लामखेडे मामा रवंदेकर. थोर दानशूर नानाभाई ठक्कर बाप्पा ठाणावाले यांचे आळंदी मंदिरात एकादशी निमित्त मार्गदर्शन. सविस्तर वृत्तांत. आळंदी देवाची थोर दानशूर व्यक्तिमत्व, विकास महापुरुष, शिक्षण महर्षी आणि अनाथाचे नाथ म्हणून ओळखले जाणारे श्री नानाजीभाई ठक्कर बाप्पा ठाणेवाले यांनी एकादशीच्या शुभ पर्वावर आळंदी देवाची येथील श्री ज्ञानेश्वरी मंदिरात भेट दिली. या प्रसंगी त्यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केले. श्री नानाजीभाई ठक्कर बाप्पा ठाणेवाले यांनी आपल्या भाषणातून समाजकारण, शिक्षण आणि आध्यात्मिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित केले. एकादशीच्या पवित्र दिवशी त्यांनी समाजाला सत्कार्य करण्याची आणि गरजू लोकांसाठी मदतीचा हात पुढे करण्याची प्रेरणा दिली. त्यांचे हे मार्गदर्शन उपस्थितांसाठी खूप प्रेरणादायी ठरले. या महत्त्वपूर्ण प्रसंगी समाजभूषण डॉक्टर तान्हाजी लामखेडे मामा रवंदेकर, दैनिक गावकरीचे संपादक आणि विश्वास आरोटे साहेब तसेच आळंदीचे नगरसेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी नानाजीभाई ठक्कर बाप्पा ठाणेवाले यांच्या कार्याचे कौतुक केले आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तान्हाजी लामखेडे मामा रवंदेकर.